काय हो, रताळ्यांपासून तुम्ही असा छान असा पदार्थ कधी बनवलेला आहेत का? तर आज आपण इतका छान आणि अप्रतिम असा पदार्थ बनवणार आहोत ना, खास म्हणजे उपवासासाठी. तर तुम्ही कधी बघितलेलाही नसेल आणि खाल्लेलाही नसेल. तर चला वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर चला काय करायचं, कुकरमध्ये रताळी उकडायला टाकायची. आता त्यामध्ये बघा थोडंसं पाणी टाकायचं, जसे की रताळे बुडेल इतपत आपल्याला पाणी टाकून घ्यायचं आहे. तोपर्यंत ना चॅनलवरती कोणी नवीन असेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या आणि अशाच नवनवीन रेसिपींसाठी एक लाईक एक शेअरसुद्धा करा. तर याला 2 शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर बघा आता कुकर बाजूला ठेवूयात 2 शिट्ट्या होईपर्यंत. तोपर्यंत काय करायचं, आपण इथे पाक बनवून घेऊया. तर ना मी इथे 2 कप इथे साखर घेतलेली आहे. त्यानंतर त्यामध्ये 2 कप पाणी टाकून घ्यायचं, समप्रमाणात हे टाकायचं आहे. यामुळे ना आपला पाक छान असा तयार होतो. तर बघा आता पाकसुद्धा इथं बनायला ठेवलेला आहे. तर आपण खास उपवासासाठी करणार आहे, त्यामुळे मी इथं इलायचीचा वापर नाही करणार आहे. अगर जर तुम्ही इलायची खात असेल तर टाका किंवा स्किप करा. तर बघा इथे रताळीसुद्धा उकडलेली आहे, तर साल काढून घ्यायची आहे. तर बघा अशा पद्धतीने इथे साल काढून घेत आहे मी. तर मैत्रिणींनो, हा पदार्थ इतका छान होतो ना, एकदा तुम्ही सुद्धा ट्राय करा, तुम्हाला विश्वासच बसणार नाही की रताळ्यांपासून सुद्धा इतका छान पदार्थ तयार होतो. तर चला आता काय करायचं, मॅशरच्या साहाय्याने याला असं छान असं मॅश करून घ्यायचं. आपण ना उपवास असला की नेहमी आपली साबुदाण्याची खिचडी करत असतो, त्यापेक्षा काहीतरी आगळा वेगळा पदार्थ या महाशिवरात्रीला तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा. तर बघा काय करायचं, तर अशा पद्धतीने आपलं मॅशरने मॅश करून घेतलेलं आहे. त्यानंतर आपल्याला आता हे छान असं याचं बॅटर बनवून घ्यायचं आहे, छान असं पीठ भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आता काय करायचं, अर्धी वाटी मी इथे मिल्क पावडर टाकून घेतलेली आहे आणि मिल्क पावडर टाकल्यानंतर परत एकदा आपल्याला हे छान असं हाताच्या सहाय्याने मस्तपैकी भिजवून घ्यायचं आहे. तर हा पदार्थ इतका छान होतो ना, लहानच काय घरातले मोठे सुद्धा खूप आवडीने खातात. एकदा नक्कीच तुम्ही सुद्धा बनवून बघा. तर ना आता हाताच्या सहाय्याने असं आपल्याला छान असं हे पीठ मौसूद असं भिजवून घ्यायचं आहे. त्यानंतर यामध्ये आपल्याला 1 चमचा आता तूप टाकून घ्यायचं आहे आणि परत हाताच्या सहाय्याने छान असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर बघा आता मुलांना तर इतका आवडतो ना, तुम्ही एकदा एक नक्कीच ट्राय करा. आता काय करायचं, अशा पद्धतीने पीठ भिजून झालेलं आहे. आता छान अशा गोळा करून घ्यायचा. हातावर आपण ज्या पद्धतीने गुलाबजामुन करतो ना त्याच पद्धतीने असं गोल गोल बनवून घ्यायचं आहे. तर बघा अजिबात फाटत सुद्धा नाही, इतके छान मऊसूत हे तयार होतात ना. तर बघा अजिबात फाटलेला नाही, एकदम क्लीन असं आहे. तर बघा, अशा पद्धतीने सर्व आपण इथं गोल गोल गोळे बनवून घेतलेले आहे. तर आता बघून तुम्हाला कळालंच असेल की आपण काय बनवणार आहोत. तर कमेंटमध्ये सुद्धा सांगा की आपण आज काय बनवत आहोत आणि तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या शहरातून बघता ते सुद्धा एकदा कमेंटमध्ये नक्की सांगा. तर खरंच हो, आज आपण गुलाबजामुन बनवणार आहोत. तर बघा, इथे तेलसुद्धा गरम झालेलं होतं. आता त्यामध्ये ना गुलाबजामुन सोडून घेऊयात. तर ना सुरुवातीला हाय फ्लेमवरती आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत, म्हणजेच काय होतं, हे खाली चिटकत नाही आणि नंतर लो फ्लेमवरती अशा पद्धतीने आपल्याला गुलाबजामुन सर्व तळून घ्यायचे आहेत. तर बघा, आता पाकसुद्धा रेडी होता, हलका गरम आहे. तर आता याला आपण पाकात सोडून घेऊयात. तर बघा, आता दुसरी बॅचसुद्धा इथं तळून झालेली आहे. तर बघा, आता सर्व गुलाबजामुन माझे तळून झालेले आहे. तर तुम्ही बघू शकता, वाटतंय का की हे रताळ्यापासून बनवलेले उपवासाचे गुलाबजामुन आहेत. तर एकदा या पद्धतीने तुम्ही सुद्धा नक्कीच ट्राय करा, इतके छान होतात ना हे गुलाबजामुन. बघा, तुमचा विश्वास बसला ना की आता रताळ्यापासून सुद्धा आपण उपवासाचे असे गुलाबजामुन बनवू शकतो. तर बघा, एक कापून सुद्धा दाखवते, आतपर्यंत पाक असा छान मुरला जातो, इतके सुंदर आणि अप्रतिम लागतात ना. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.